नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये स्वागत आहे. बघा, आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे मी तुमच्यासोबत. आज आपण बनवणार आहोत केळाचं शिकरण. आणि शिकरण बनवण्याच्या पद्धती खूप वेगवेगळ्या असतात. चला तर मी माझ्या पद्धतीनं बनवून दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, इथे एक लिटर दूध गरम व्हायला ठेवलं होतं मी. तर चांगलं उकळू घे उकळून घ्यायचं दहा पंधरा मिनटं दूध कमी गॅसवर, म्हणजे थोडं आटलं पाहिजे दूध, तर त्याची टेस्ट खूप वेगळी येते. इथं मी तीन ते चार बदाम आणि दोन काजू बारीक किसून घेतलेले आहे. थोडे विलायची पावडर, केसर आणि दीडशे ग्रॅम साखर घेतलेले आहे. चार केळं घेतलेले आहे. आता केळा केळाचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जादा करू शकता, तुम्हाला किती बनवायचं आहे शिकरण त्यानुसार. आणि कोणी कोणी असं चुरून टाकतं, तर कोणी थंड दुधात टाकतं किंवा कोणी गरम दुधात टाकतं, असे वेगवेगळ्या पद्धती असू शकतात. पण मी कशा पद्धतीनं नेहमी बनवते त्या पद्धतीनं आज तुम्हाला सांगत आहे. आता आपल्याला हे केळं असे पतल्या पतल्या स्लायसेसमध्ये कट करायचे आहे, तर ते खायला व्यवस्थित खाता येते. आणि ज्यांना कोणा पोळीसोबत खायचं असेल तसं पण खाऊ शकतात किंवा चमच्याना खिरीसारखं पण खाऊ शकतात. त्यामुळे असे स्लायसेस करूनच कट करत आहे मी. मी नेहमी असंच बनवते. तर अशा पद्धतीनं आपल्याला केळाचं पूर्ण असे केळं कट करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती पतले पतले स्लाइसमध्ये कट केलेले आहे. एकीकडं आपलं दूध चांगलं उकळत आहे. हे बघा, असं सगळे कट करून झाले. आपलं दूध आता थोडं कमी झालेलं आहे. पहिलं फुल गॅसवर उकळून घ्यायचं, त्यानंतर कमी गॅसवर पंधरा ते वीस मिनटं उकळून द्यायचं. तर आता आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. साखर चांगली मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये ना जे आपण तीन बदाम आणि दोन काजू असे कट बारीक किसून घेतले ते, विलायची पावडर, केसर सगळं टाकायचं. शिकरण आहे ना थोडं थंड झालं, थोड्या वेळ ठेवलं ना तर काळं पडतं, त्यामुळं थोडे केसरच्या दोन तीन काड्या जर टाकल्या ना तर शिकरणाचा कलर खूप छान येतो. आणि असे कधी पाहुणे आले तर अचानक समजा तुम्ही असं करू शकता, शिकरण खीर करायच्या ऐवजी शिकरण करू शकता. तर असं एक चांगलं वेगळं असं ऑप्शन भेटून जातं. अशा पद्धतीनं केलं तर पाहुण्यांना पण खूप आवडेल. तर असं चुरा करून केल्यापेक्षा असं करायचं. बघा, आपलं इथं दूध चांगलं उकळून तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे दूध आहे ना थंड करून घ्यायचं आहे. जास्त पण थंड नाही करायचं आणि जास्त असं उकळतं पण नाही ठेवायचं. थोडं मीडियममध्ये असं बोट बुडन इतकं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, दहा ते पंधरा मिनटं मी इथं थंड करून घेतलं दूध. आता दूध थंड झाल्याच्या नंतर आपल्याला केळी पूर्ण कट केलेलं त्यामध्ये घालून घ्यायचे आहे.
आणि मस्त असं वाटीमध्ये घेऊन तुम्ही असं पण खाऊ शकता. केळी आणि दूध आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतं. हे बघा, सगळे टाकून दिलेले आहे. मस्त शिकरणाचा कलर पण एकदम छान आलेला आहे आणि अशी हेल्दी अशी डिश तयार झालेली आहे आपली बनवून. तर नक्कीच बनवून बघा आणि आजच्या ही व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.